गायची किंवा म्हशीची डिलिव्हरी करताना काळजी न घेतल्यास आपल्या हाताच्या नखामुळे जनावरांच्या मायांगाला जखम होते. त्या जखमेवर माशी बसल्याने त्या जखमेत आसाडी पडते आणि किडे होतात. कालांतराने ती जखम वाढत चालते. ती जखम बरी होण्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण वांढेकर, जनावरांचा डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती आहे, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या ठिकाणी तुम्हाला पशुपालनाविषयी संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेत मिळते. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर जखम झालेल्या जागेवर पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने धुवून काढायचं आहे. जखम धुतल्यानंतर त्या ठिकाणी Topicure spray दिवसातून तीन वेळेस म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तीन वेळेस जखमेवर मारायचं आहे. या स्प्रेमुळे जखमेत किडे झाले असेल तर ते किडे मरतात आणि परत जखमेवर माशी बसत नाही. तर नंबर दोनला आहे डांबर गोळी. जनावराला ज्या ठिकाणी जखम झालेली आहे त्या ठिकाणी डांबर गोळी लावल्याने जखमेतले किडे मरतात आणि जखम कोरडी राहते. हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते घरबसल्या खरेदी करू शकता. जर जखम जास्त मोठी झाली असेल तर डॉक्टरांना बोलवून पेनिसिलिन आणि आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन देऊन घ्या. या व्हिडिओमध्ये बस एवढंच, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.